नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. येत्या दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा इन ॲडव्हान्स. मी इथे या व्हिडिओमध्ये सुंदर आणि सोप्या पद्धतीत पाच रांगोळ्या दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. ही आहे पहिली रांगोळी, जी की मी छान असा स्वस्तिक काढून पूर्ण केलेली आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याकडे पुरेसा वेळ नसतो, तर आपण अशा छोट्या छोट्या रांगोळ्या नक्की ट्राय करा. अशा रांगोळ्या तुम्ही देवघरात, पाटाखाली किंवा अंगणात देखील काढून घेऊ शकता. दिसायलाही सुंदर दिसते आणि युनिकही वाटते आणि झटपट होऊन जाते. आपला पुरेसा वेळही वाचतो. ही आहे दुसरी रांगोळी, जी की मी पट्टीच्या साहाय्याने काढत आहे. हे पहा, मी पट्टीच्या साहाय्याने चौरस करून घेत आहे आणि ह्याच्यामध्ये लक्ष्मीची पावले म्हणून काढून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचे स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, ओम, श्री असे नाव देऊन तुम्ही रांगोळी पूर्ण करू शकता. मी दिवाळीच्या मोठमोठ्या रांगोळ्या म्हणजे टिपक्यांच्या रांगोळ्या, फ्री हँड रांगोळ्या तसेच मोराच्या रांगोळ्या देखील अपलोड केलेल्या आहेत. ज्यांनी कोणी पाहिलेल्या नसतील तर नक्की पाहून घ्या आणि या दिवाळीमध्ये छान अशा रांगोळ्या काढून घ्या. दिवाळी म्हटली तर रांगोळी आलीच. तर मी माझ्या यूट्यूब चॅनलवर मोठ्यातल्या मोठ्या आणि छोट्यातल्या देखील छोट्या रांगोळी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही या यंदा दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा. ही अशी सुंदर रांगोळी तयार दुसरी रांगोळी तयार करून झालेली आहे. आता पाहूया तिसरी रांगोळी. इथे पण मी एक त्रिकोण काढून घेतलेला आहे आणि त्याला बाहेरच्या बाजूची जी रांगोळी वेस्ट गेलेली आहे त्याला आकार देत आहे. तुम्हाला जर अशा व्हिडिओ आवडत असतील पाहायला तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. इथे मी ओम काढून घेतलेला आहे आणि रांगोळी पूर्ण केलेली आहे.
इथे मी बोटीच्या बोटाच्या साहाय्याने त्याला आकार देत आहे. माझ्या पेनाचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते नीट येत नाही. ही आहे चौथी रांगोळी. अशा रांगोळी तुम्ही अगदी दोन ते तीन मिनिटात आणि कमी रंगामध्ये होऊन जाते, दिसायलाही सुंदर दिसते आणि चांगलीही वाटते. हे पहा, अगदी चार रंगामध्ये सुंदर रांगोळी. आपल्याकडे रंग असतात पण आपल्याकडे डिझाईन नसल्यामुळे आपण काढून घेऊ शकत नाही. इथे पण मी सुंदर असा लक्ष्मीची पावले काढून घेतलेले आहे. ही पूर्ण झाली आहे चौथी रांगोळी. आता पाहूया पाचवी रांगोळी. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वस्तिक, ओम, लक्ष्मीची पावले आणि श्री हे देखील काढून घेतले दाखवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे चिन्ह काढून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कुठली रांगोळी आवडलेली आहे ते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.